जय तु जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तु जय देवा. पहिली पूजा हो गोरखाची, चौथी पूजा भक्ताची. गड चौऱ्याचा आहे भारी शंभू शिखरावरीन जय तु जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तु जय देवा. दुसरी आरती दुधारा निलवती न कवडा शिद पाहतसे. हाते मेरा न बिल्लोरीचा झाड हाती मोरकुचा नारळ न सूर्यासमोर टिळा. जय तु जय देवान सदाशिवा आरती महादेवा जय तु जय देवा. तिसरी आरती तिखना धन्य तू नारायणा काशी देवळाची रोषणाई शंभूच्या शिखरी रचना रचली बैसुनी. दुसरी न महादेव दरबारी साडेबारा लिंग हारोहारी नंदी आहे समोरी. जय तु जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तु जय देवा. आम्ही गोसाई नंदन नित्य करीतो पूजा राई. उदाच उजळून शंभूसी पाहुन कपिला. गहू तरी एक वर्ण एलस दिला वाहुनी. जय तु जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तु जय देवा. पाचवी आरती पाची खनान धन्य तू नारायणा. कडावा फुटला पर्वताचा नरक्षा गोरखाची. शंभू नायक हो जगाचा राजा वैकुंठाचा. पाहण्या येशील गा संसारी करावे धावला गौरीन. धोला गंग गंगियेचा पर्वत शोधला खिन्यात. जय तु जय देवा सदाशिवा आरती महादेवा.